शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे श्री राजकुमार रघुनाथ दुधनकर, मुक्काम पोस्ट औसा, तालुका औसा, जिल्हा लातूर. या काकांनी आपल्याकडे कोकण बहाडोली जांभळ दोन वर्षाची रोपं घेतलेली आहेत. या काकांना ही रोपं पोच एकशे नव्वद रुपयेपर्यंत, तीस रुपये रोपाला गाडी भाडं लागलेला आहे. त्याचबरोबर काकांनी लिंबू हे सर्व घेतलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पाहणार आहोत ती सर्व मिक्स झाडं आहेत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, त्याचबरोबर अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं. लागवडीपासून सल्ला मिळाल्यामुळे आपल्या महाराष्ट्रात बागा डेव्हलप झालेल्या आहेत आणि शेतकरी बंधूंना सगळी खात्रीची रोपं हे सर्व नियोजन मिळत असल्यामुळे आज माउथ पब्लिसिटीद्वारे आपल्या महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच होत असतात. तर न विसरता शेतकरी बंधूंनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, त्याचबरोबर खात्रीची रोपं, कोकण बहाडोली जांभळ दोन वर्षाची रोपं लावल्यानंतर पुढील वर्षामध्ये उत्पादन एक वर्षानंतर चालू होते. अगदी घसाने जांभळ लागते. आज जांभळीचं जर म्हटलं तर उत्पादन चांगलं आहे. बाजारमध्ये पन्नास रुपये पावशेर म्हणजे एक किलोचा भाव दोनशे रुपये आहे. बॉक्स पॅकिंग केलं तर अडीचशे रुपयेपर्यंत जातं. आपली लागवड इंगळीमध्ये इंगळे म्हणून आहेत, कर्जत दिघीमध्ये लागवड आहे पाच वर्षापूर्वीची. अधिक माहितीसाठी आपण दिलेला नंबर संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर न विसरता संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं. शेतकरी बंधू नमस्कार. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी पाच सहा दोन हजार चोवीसचं लोडिंग जे चाललेलं आहे, राजकुमार रघुनाथ दुधनकर औसा. आता या शेतकरी बंधूंनी कोकण बहाडोली जांभळीबरोबर शंभर रोपं जी घेतलेली आहेत ती सफेद जांभळाची घेतलेली आहेत. तुम्हाला तर माहीत असतो आपला विशेष भारी असतो, कारण आपण जी शेतकरी बंधूंना रोपं देतोय, आता ही सफेद जांभळ म्हटलं तर मेडिसिन प्लांट आहे, लावल्यापासून पुढील वर्षामध्ये उत्पादन चालू होते. कारण ही रोपं असताना जात बुटकी असते. हिची लागवड जर म्हटलं तर आपण सहा बाय सहा, आठ बाय आठ ह्या अंतराने लागवड करू शकतो, कारण ही झाडं मोठी होत नाही, डॉर्फ व्हरायटी आहे ही. कोकण बहाडोली जांभळ जर म्हटलं तर दोन वर्षाचं जे रोप आहे हिची किंमत दोनशे रुपये असते तीन किलोच्या बॅगमध्ये. आणि महाराष्ट्रात माझ्या बऱ्याच ठिकाणी बागा डेव्हलप झालेल्या आहेत, तर तिथं आता उत्पादन चालू झालेलं आहे. कारण कोकण बहाडोली जांभळ जर बरोबर ही पांढरी जांभळ जर म्हटलं तर पांढरी जांभळ ही मेडिसिन प्लांटमध्ये पण वापर केला जातो. आणि ह्याच्यापासून आता ही नवीन व्हरायटी असल्यामुळे बाजारात हिची किंमत सहाशे रुपये किलो आहे. कारण नवीन व्हरायटी आली की तिची पहिली गोष्ट आता बघू शकतोय व्हाईट जांभळ अशा प्रकारची रोपं असतात, बुटकी जात असते, लावली की आपल्याला पुढील वर्षात त्याचं उत्पादन चालू होतं आणि बाजारामध्ये चांगला दर याला मिळतो, कारण मेडिसिन प्लांट आहे, त्याचबरोबर खाण्यासाठी पण याचा वापर केला जातो.
तर आपल्याकडे अशी पाच वर्षापर्यंत सर्व तयार झाडं मिळतात. आता हे जे रोप आहे ते जामचं रोप बाजूला घ्या, ते ढकला तिकडे, चिकू पण ढकला ते. फुटवा असलेली रोपं, सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. याचं लाईव्ह लोकेशन आपण बघू शकतो, कारण आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. बघू शकतो अशा प्रकारे. मॅडम कुठली पण भरा. हा प्लॉट संपला की आपला बारावा नंबरचा प्लॉट घ्या, तिथं जवळजवळ साडेआठ हजार सफेद जांभळ आहे आपली. असे शेतकरी बंधू आपले प्लॉट आहेत. आता आमचा बारा नंबरचा जो प्लॉट आहे तिथं पण जांभळीचा मोठा जवळजवळ साडेआठ हजार रोपं आपली तयार आहेत. तर ही जी रोपं आहेत ही शेतकरी बंधूंना लावताना खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्टची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर एक महिन्यात त्याला डी ए पी द्यायचं रिंग पद्धतीनं आणि सहा महिने त्याला फळधारणा चालू होती, आपण ती फळं काढून टाकायची. आणि जी फवारणी करतो ती अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी करायची आहे. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. सफेद जांभळ, बुटकी जात, रोपाची किंमत दोन वर्षाचं दोनशे रुपये तर जाग्यावरती. अशी ही रोपं बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. बघू शकतो आपण. लीला मॅडम हे बघा, इथं पण आहेत, अशी लाईन घ्या. आणि हा प्लॉट सपवा आज जो आपला साडेआठ हजार रोपांचा आहे ना, तिथं उद्यापासून गाडी भरायला चालू करूया. अशा प्रकारे आमच्या लीला मोरे आदर्श व्यक्तिमत्व. कितीही गाड्या भरायच्या असू द्या, फक्त लीला मोरेंना आवाज द्या. एक आवाज एक हाक. एवढं व्यक्तिमत्व लाभलेलं आमच्या नर्सरीला ही आदर्श महिला भगिनी आमच्या, ज्या कायम सतत हसत असतात. बघू शकतो शेतकरी बंधूंनो, आता जे सफेद जांभूळचं लोडिंग चाललेलं आहे याच गाडीमध्ये, जे दुधनकर काकांचं औषधासाठी ते आपण बघणार आहोत.
सावळ्यांना सीबीने टाकले बघा कुई आता घ्या. आता आंबा उगवणार सीबी व्हरायटी.
बघू शकतो आपण दुधनकर काकांनी जे सफेद जांभळ घेतलेले आहे ते लोडिंग आज दिनांक पाच सहा दोन हजार चोवीसचं सफेद जांभळ. आपल्याकडे कोकण बहाडोली, थाई जांभळ, सफेद जांभळ, त्याचबरोबर आंब्यामध्ये दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, लंगडा, बदामी, मल्लिका, रसमलाई, हापूस केशर ही सर्व सदन पद्धतीपासून मोठ्या प्रमाणात पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात.
आम्ही ना बा आम्ही
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बंधू नमस्कार. आज दिनांक पाच सहा दोन हजार चोवीसला लोडिंग जे चाललेलं आहे आपलं कोकण बहाडोली जांभळ कलमी रोप दोन वर्षाचं रोप येते, तीन किलोच्या बॅगमध्ये येते. रोपाची उंची साडेतीन चार फूट येते. असे तीन किलोच्या बॅगमधील रोप बघू शकतो आपण. सिलेक्टेड रोपं दिली जातात. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री राजकुमार रघुनाथ दुधनकर, मुक्काम पोस्ट औसा, तालुका औसा, जिल्हा लातूर, त्यांचे लोडिंग चाललेलं आहे. आता ही जी रोपं आहेत ही दोन वर्षाची रोपं आहेत. लावल्यापासून आपल्याला एक वर्षानंतर उत्पादन चालू होतं आहे. लागवड अंतर आहे ती दहा बाय दहा, दहा बाय आठ, बारा बाय बारा आणि पंधरा बाय पंधरा. ज्या शेतकरी बंधूंच्याकडे क्षेत्र कमी आहे ते अंतर जास्त ठेवतात. जर आपल्याला अल्ट्रा हाय डेन्सिटीनं लागवड करायची असेल तर आपण बारा आठवरती पण करू शकतो, दहा बाय दहावरती पण करू शकतो. आणि ही जी रोपं आहेत, आता ही रोपं लोडिंग जे चाललेलं आहे हे हौशासाठी लोडिंग चाललेलं आहे. दोन वर्षाची रोपं असल्यामुळे आपल्याला तीन किलोच्या बॅगमधील रोपाची किंमत एकशे साठ रुपये. इथं जाग्यावरती जर क्वांटिटी घेतल्यानंतर आपल्याला रोपाला पाच पंचवीस रुपये गाडीभाडं लागून हे पोच होत असतं. रोपं दोन वर्षाचे आहेत. मॅडम फुटवा काढा. कलमाच्या खाली जो फुटवा येतो शेतकरी बंधूंनी तो फुटवा काढायचा आहे. अशा प्रकारे फुटवा काढावा लागतो, कारण जांभळ हे जंगली झाड आहे. एकदा जमीन लागली ते वाढाय फास्ट चालू होते आणि त्याच्यावरती जे आम्ही कलम बांधलेलं असते तो फुटवा त्याला येत असतो, तर तो फुटवा काढायचा आहे. आता आम्ही हे शेतकरी बंधूंना रोपं देताना मॅडम हे घेऊ नका, ते घ्या, हे घ्या, हे घ्या, हे फुटवा कुठे गेला आहे बघू शकतो आपण. रोपं मोठी झाल्यामुळे जाग्यावरतीच रोपांचं खोडबीड चांगलं बनलेलं आहे.
शंभर
खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन डेली आपल्या गाड्यांचं अशा प्रकारचं लोडिंग असतं.
आणि पन्नास.
पुढे जाऊ द्या. आता जे रोपं लोडिंग चाललेले आहेत ह्याच्यामध्ये
आता किती मिनिटं राहिली?
दुधनकर सरांनी लिंबू, जांभळ, आवळा अशी सर्व फळझाडे घेतलेली आहेत.
चार चार दोन मिनिटात होणार आहे का?
पुढली का फळझाडे घेतलेली आहेत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं.
होईल पन्नास भरून. ते परत देणार
आपली मोठी लागवड जी आहे ही जामखेडमध्ये इंगळे साहेब म्हणून आहेत, तिने पाच वर्षापूर्वी लागवड केली आहे. बॉक्स पॅकिंग एकशे साठ रुपये किलो.
जरा माग पाऊस आलाय.
आता सध्या दोनशे रुपये किलो जांभळीचा दर झालेला आहे, पन्नास रुपये पावशेर. कारण जांभळीच्या खाण्याबरोबरच बाय प्रोडक्ट बनत असल्यामुळे आपल्याला बाजारामध्ये दर चांगला मिळतो. बघू शकतोय खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं.
काढाय ते ते बर काढी
आता ही जी रोपं आहेत ही रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी घरी आठ दिवस ठेवायची आहेत. रोपं आल्यानंतर लगेच लागवड करायची नाही. रोपं सिलेक्टेड दिली जातात, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन. जांभळ जर म्हटलं तर याचं आयुष्यमान जे आहे सदन पद्धतीने लागवड केली तर पंचवीस तीस वर्षे चालतं आणि झाड आपल्याला प्रत्येक वर्षी कलमी रोपाला आपल्याला उत्पादन मिळत जातं. आता याचं लोडिंग जे आहे ते आपण बघू शकतो. रोपाची उंची साडेतीन ते चार फूट. सिलेक्टेड रोपं, खराब रोपं बाजूला काढले जातात. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं, शेअर करायचं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, खात्रीची रोपं, सर्व नियोजन.
दोन मिनिटं असताना सांगतो तुम्हाला.
तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आता आपल्याला ही जांभळ लावली तरी अनुदान घेता येतं, कारण मोठी नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे अनुदान हे सर्व गोष्टी त्याला मिळत जातात. तर बुकिंगनंतर ही रोपं घरपोच शेतकरी बंधूंना मिळत असतात. तो गावरान फुटवा आहे,
त्यांचं
द्या लीला मॅडमच्या हातात. बघू शकतो आपण, आमचे कामगार पण एवढे उत्साही आहेत. लगेच सर्व रोपं सिलेक्टेड दिली जातात. रोपाची उंची जर बघायची असेल, धरा मॅडम हातात थांबा. अशा प्रकारचे रोप तीन किलोच्या बॅगमधील. व्हिडिओ आपले मोठे असतात, साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक द्यायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. रोपं आठ दिवस जर आपण ठेवली तर वातावरण सवाळतात. आता हे एकशे साठ रुपयांना आपल्याला दोन वर्षाचं रोप तीन किलोच्या बॅगमध्ये इथं जागेवरती मिळतं. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. आज दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस. याच गाडीमध्ये सर्व मिक्स रोप आहेत. लिंबू असेल, आवळा असेल, हे आपण पाहणार आहोत. बघू शकतो. शेतकरी बंधू नमस्कार. जे लोडिंग चाललेलं आहे हे आपलं औषधासाठी कागदी लिंबू, याला साई सरबती लिंबू म्हणतात. दीड वर्षाचं रोप आहे, नव्वद रुपये किंमत इथं जाग्यावरती आहे. हे शेतकरी बंधूंना आपल्याला बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच होते. आज या व्हिडिओमध्ये आपण लिंबूची माहिती घेणार आहोत. कागदी लिंबू म्हटलं तर साल पातळ, रस भरपूर.
काम उचलू नका.
दीड वर्षाचं रोप आहे, दीड वर्षानंतर याचं उत्पादन चालू होतं आहे आणि आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी जात आणि जो लिंबू एक्सपोर्टला आणि घसाने लागतो असा हा कागदी लिंबू.
दोघीने धरून आणा.
याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या लिंबूला बाजारामध्ये चांगली मागणी, साल पातळ, रस भरपूर.
चल.
तर हा जो लिंबू आहे हा बियापासून बनलेलं रोप असतं. साई सरबती जात आहे जी. कागदी लिंबू हे सालपातळ, रस भरपूर. अगदी हा लिंबू घसाने लागत असल्यामुळे शेतकरी बंधूंना एकदा लावल्यानंतर बावीस ते पंचवीस वर्षाचं आयुष्यमान आहे. त्यामुळे आपल्याला उत्पादन हे खात्रीशीर नियोजन हे सर्व मिळत असतं. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, जे दुधनकर काका औषधे आहेत त्यांचं लोडिंग चालू आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी, कारण आपले व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. राजकुमार रघुनाथ दुधनकर काका हौशेची व्यक्ती आहे, हे बुकिंग केलेलं आहे आणि हे रोप लागवडीपासून त्यांना सर्व नियोजन दिल्यामुळे ही पण बाग डेव्हलप होणार आणि माउथ पब्लिसिटीद्वारे त्या भागामध्ये आपल्या भरपूर बागा होणार. म्हणून तर तुम्हाला म्हणतो शेतकरी बंधू आपला विशेष भारी, कारण आज आपला चार लाख कस्टमरचा बेस आहे, अडीचशे कामगार आहेत, चाळीस कोटीचा टर्नओव्हर असणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी अशी खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्या. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जी आपण पंधरा बाय पंधरावरती लिंबूची लागवड करणार आहोत, पहिली एक दोन वर्ष आंतरपिकं घ्या, तिथून पुढे आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी जात आणि घसाने लागणारा हा कागदी लिंबू, सालपातळ, रस भरपूर, बाजारामध्ये चांगली मागणी आणि बागेचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्षे. रोपं घेतल्यानंतर शेतकरी बंधूंना लागवडीपासून सर्व मार्गदर्शन मिळत असल्यामुळे बागा डेव्हलप होतात. बघू शकतो आपण लोडिंग आजचं सिलेक्टेड रोपं, खराब रोपं वाटतात ते आमच्या बाजूला काढले जातात. ताईंनी बाजूला काढलेली रोपं असतात, त्यांना जे योग्य वाटत नाही, कारण ते स्वतः पण ॲग्रीकल्चर डिप्लोमा आम्ही कामगारांना दिलेला आहे, त्या त्यामुळे त्यांना जी रोपं योग्य वाटत नाही ती बाजूला काढतात. बघू शकतोय रोप नव्वद रुपयाला आहे. तीन किलोच्या बॅगमधील रोपाची उंची तीन फूट ते साडेतीन फूट अशा प्रकारचं लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय भारत.